येर येरांचा आश्रय धरून वना निघालो आपण, पितृवचन पाळावया. पुढे काय म्हणतात? वचन ऐके सुषणा लक्ष्मणे वेंचलिये प्राणा, मज चाड नाही निज प्राणा, ये राजना काय चाड. ए सुषणा, कान उघडे ठेवून ऐक. काय म्हणतात बघा. लक्ष्मणे वेंचलिये प्राणा, माझा भाऊ जर त्याचा प्राण गेला ना, लक्षात ठेव, माझ्या जीवाचीच मी पर्वा करणार नाही तर या जगाची काय पर्वा करायची गरज आहे. मज चाड नाही निज प्राणा, ये राजना काय चाड. काय भावाबद्दलचं प्रेम आहे, काय भावाबद्दलची कृतज्ञता आहे बघा. काय म्हणाले प्रभू पुढे? बुडाले धैर्य वीर्य, बुडाले माझे परमशौर्य, बुडाले यश सर्व, बंधू स्वयमेव अंतरला. आता अर्थ सांगत नाही, तुम्ही जाणकार आहात. पुढे काय म्हणाले हो? जीविताची चाड कोण, उभ्याच मी सांडीन प्राण, या जिन्याचे सुख कोण, बंधू लक्ष्मण अंतरला. धाव पावरे लक्ष्मणा, का करीतोसी प्रयाण, मज सोडूनी दिनवदना, कोण्या स्थाना जातोसी.
मला ही ओवी फार आवडते हो. पुढची ओवी काय भावाबद्दलची कृतज्ञता आहे. शक्ती कशाला ऐकायची? शक्ती ऐकून जाऊन भावाचं शर्ट धरायचं मारामारी करायला ऐकायची का? काय भावाबद्दल प्रेम आहे बघा. काय म्हणतात बघा. वनी पिडला सिरे उपवासी,
म्हणून
म्हणून रुसोनी जातोसी,
जा काय
की युद्ध करिता भागलासी,
म्हणून जा
म्हणून जातोसी विसावया.
विसा
लक्ष्मणा, लय उपवास घडले रे तुला, त्याच्यामुळं नाराज झालास का रे माझ्या भावा, म्हणून रुसून चाललास की काय? जाऊ नको, तुझ्याशिवाय या जगात मला कोण आहे. लक्ष्मणा ये रे ये रे,
परतून
परतोन ये भेटी दे रे,
मजवरी
मजवरी रुसला सकारी, दोघेही वनीचे
दोघे सा
सांगाती. काय म्हणतात पुढे? तुझ वीण न घे जीवन. लक्ष्मणा एक लक्षात घे, तू नसशील ना तर मी पाणी पिणार नाही, हे जीवनच मला नको.
सर्वथा नसे
तुझ वीण न घे जीवन, सर्वथा न सेवी अन्न, न करी अयोध्या गमन, उभ्या प्राण सांडीन.
न करी न करी उभ्या सांडी
चला चार ओव्या वाचतून थांबा. सीता न लगे मज सर्वथा.
काय काय
हा पुढे. काय तोंड दाखवू त्या भरता. कळतात ना ओव्याचा अर्थ? काय प्रेम आहे बघा. सीता न लगे मज सर्वथा,
काय
काय तोंड दाखवू त्या भरता, काय उत्तर देऊ तिघी माता,
बंधू
बंधू सर्वथा अंतरला.
अन
लक्ष्मणा, मला माझ्या पत्नीची सीतेची आवश्यकता नाहीये रे, फक्त तू पाहिजेस मला. तुझ्या इतकं या जगामध्ये मला. अहो मी परवा बोललो वंजारवाडीला, देव काय म्हणतो, मला माझा पोरगा आवडत नाही, मला माझा भाऊ आवडत नाही, मला कोण आवडतं? फक्त भक्त आवडतो, भावापेक्षा जास्त. पण आता इथं बंधूचं वर्णन करायला म्हणून बंधूबद्दल सांगतो. सीता न लगे मज सर्वथा. आता ही ओवी झाली, पुढे बघा काय म्हणतो. शत्रुघ्न मज पुसेल जेव्हा, कायमी तोंड दाहू तेव्हा, गेला सुखाचा ओलावा, जीवी जीवा आकांत. आणि शेवटची ओवी सांगून आपण इथं प्रवचनाला पूर्णविराम देतो. काय भावाबद्दलचं?